हेमनगर येथे शिवजयंतीनिमित्त शिवशंभू शौर्य गाथा महानाट्याचे आयोजन अध्यक्ष राजाभाई केणी यांचे पत्रकार परिषदेतून शिवप्रेमींना आवाहन सर्वत्र तिथीप्रमाणे सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंती साजरी होत असताना प्रवीण नंदकुमार देशमुख लिखित शिवशंभू शौर्यगाथा एक महानाट्य व शिवजयंती या कार्यक्रमाची रूपरेषा व्यक्त करण्यासाठी प्रवीण नंदकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत आज मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर संस्थापक अध्यक्ष राजाभाई यांच्याकडून करण्यात आले होते यावेळी शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर संस्थापक अध्यक्ष राजाभाई केणी यांनी सांगितले की हेमनगर येथे सव्वीस वर्ष शिवजयंती साजरी करण्यात येत आहे यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशे आणि मर्दानी खेळ आदी कार्यक्रमाने शिवरायांची मिरवणूक निघणार आहे त्यानंतर संध्याकाळी तालुक्यातील या विभागातील शिवप्रेमी जनतेसाठी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील अरुणोदय प्रोडक्शन आशिया खंडातील नामांकित महानाट्य शिवशंभू शौर्य गाथा हा कार्यक्रम आयोजित केला आहे प्रसार माध्यमांच्या वतीने या तालुक्यातील शिवप्रेमी जनतेला हा कार्यक्रम पाहण्याची संधी मिळावी म्हणून पत्रकार परिषद घेऊन आवाहन करण्यात येत आहे तर यावेळी शिवशंभू शौर्य गाथा एक महानाट्य व शिवजयंती या कार्यक्रमाची रूपरेषा लेखक प्रवीण नंदकुमार देशमुख यांनी व्यक्त केली आहे तर यावेळी उपस्थितांचे आभार जीवन पाटील यांनी धन्यवाद देतो प्रमाणे साजरे होणारे शिवजयंती उत्सव गेल्या सत्तावीस वर्ष आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या अलिबाग तालुक्यामध्ये शिक्षण आरोग्य कला या माध्यमातून या तालुक्यामध्ये सत्तावीस वर्ष आम्ही कार्य करत आहोत आणि त्यातलाच एक शिवजयंती भव्य सोहळा आम्ही सर्व शिवनेरी कुठचे सर्व सभासद या परिसरातले सर्व ग्रामस्थ गेल्या पं गेल्या सव्वीस वर्षे आम्ही शिवजयंती भव्य सोहळा आम्ही पार पाडत आहोत आणि हा सत्तावीसवा वर्ष आहे आणि या शिवजयंती सोहळ्यासाठी या रायगड जिल्ह्यामध्ये कधी असा कार्यक्रम झाला नाही अशा या खंडातील नामांकित महानाट्य शिव शंभो शौर्य गाथा हा कार्यक्रम आम्ही आज त्या सतरा तारखेला ठेवण्यात आलेला आहे यासाठी आज पत्रकार परिषद इथे आपण आयोजित केले आणि आपल्या माध्यमातून या अलिबाग तालुक्यात आणि जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींना या कार्यक्रमाचा लाभ मिळावा यासाठी आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि आम्हाला या रायगडच्या भूमीमध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची दुसरी राजधानी आणि ज्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला अशा या पवित्र भूमीत या महानाट्याचं आयोजन या ठिकाणी सन्माननीय राजाबाई केनी असतील तसेच शिवनेरी सेवाभावी संस्था हेमनगर यांच्या वतीनं या महानाट्याचं आयोजन या ठिकाणी केलं खरं तर हा जो परिसर आहे अलिबागचा जो परिसर आहे हा सर्वत्र आपला समुद्र किनाऱ्यांनी वेढलेला परिसर आहे खऱ्या अर्थानं याच समुद्र किनाऱ्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांनी भक्कम अशा आरमाराची स्थापना केली आणि हापशी पोर्तुगीज इंग्रज डच यांच्यावर झरप बसवली अशी ही एवढी पावनभूमी अनेक वर्षांपासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रयोग करत आहोत परंतु या ठिकाणी की ज्या ठिकाणी महाराजांनी भारतीय नौदलाचे जनक म्हणून महाराजांना संबोधलं जातं आणि त्यांनी आरमाराची निर्मितीच या ठिकाणी केली अशा या पवित्र भूमीत प्रयोग करायची संधी मिळावी या भूमिकेतनं आम्ही अनेकदा प्रयत्न केले व गेली दोन वर्षांपासून आम्ही संपर्कात होतो आणि शेवटी हा प्रयोग शिवजयंतीनिमित्त सतरा मार्च रोजी या ठिकाणी होतोय याचा सर्वत्र आनंद आम्हाला आहे कारण की या माध्यमातनं छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास व छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानापर्यंतचा संपूर्ण इतिहास आपण दाखवणार आहोत पुढच्या पिढीला या माध्यमातून प्रेरणा मिळणारे आपली पुढची पिढी सक्षम घडणारे माता भगिनी असतील लहान थोर असतील हा इतिहास अनुभवतील पाहतील आणि राष्ट्र आपलं कसं सक्षम होण्यासाठी याचा पुरेपूर हा उपयोग होणार आहे या बहुउद्देशीय धोरणांनी सरांनी या प्रयोगाचं आयोजन केलं त्याबद्दल मानव तेवढे त्या आभार कमीच आहेत त्याचबरोबर पत्रकार बंधू तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात तुम्ही देखील या प्रयोगाला जास्तीत जास्त प्रसिद्धी देण्यासाठी आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे ज्या माध्यमातून आपण अनेकानेक लोकांना या ठिकाणी कसे प्रयोगासाठी येतील कारण की हा प्रयोग विनामूल्य असणार आहे त्याचे कुठल्याही प्रकारचे आपण शुल्क आकारणार आकारणार नाही आहोत कसल्याही प्रकारचं तिकीट नसणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना आपण कसं आव्हान प्रयोगाला या कारण की असे प्रयोग हे फार कमी याचं या प्रयोगाचं आयोजन होतं आणि आपल्या भागामध्ये प्रथमच या प्रयोगाचं आयोजन हे शिवनेरी सेवाभावी संस्था हेमनगर यांच्या वतीनं संस्था अध्यक्ष राजाभाई केन यांच्या वतीनं करण्यात आले त्याबद्दल सर्वांना तुम्ही आव्हान करा थोडक्यात मी महानाट्याची काही वैशिष्ट्य सांगतो सर आपलं महानाट्य हे छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास व छत्रपती संभाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास यामध्ये दाखवण्यात आला आहे तसेच आपल्या महानाट्यामध्ये शंभर फुटी दोन मजली भव्य रंगमंच असणार आहे या महानाट्यामध्ये घोडे उंट बैलगाड्या यांचा प्रत्यक्ष वावर असणार आहे आणि विशेष म्हणजे आपलं महानाट्य हे मागच्या वर्षी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शिवने शिवनेरीवर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ह्या प्रयोगाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्राने तो प्रयोग पाहिला सगळ्या जिल्ह्यांमधनं तालुक्यांमधनं ह्या प्रयोगाला सर्व प्रेक्षक आले होते शिवप्रेमी आले होते त्यामुळं हा प्रयोग एकाच वेळी आपण रेकॉर्ड केले की संपूर्ण महाराष्ट्राने एकाच वेळी हा प्रयोग आपला पाहिलेला आहे दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये दोनशे कलाकार असणार आहेत तसेच आता एवढं मोठं महानाट्य करायचं म्हटलं तर त्याच्याचबरोबर त्याची सामग्री ऐतिहासिक सामग्री देखील तेवढीच मोठी आहे ते म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या ज्या तोफा आहेत त्या प्रत्यक्ष रिअलमध्ये बार करणाऱ्या आहेत तोफा असतील संपूर्ण सामग्री असेल तर त्यामध्ये सगळ्याच गोष्टी आल्या सुवर्ण सिंहासन आलं बाकी ऐतिहासिक सामग्री आली मर्दानी खेळांची प्रात्यक्षिका असणार आहेत नाकामध्ये आणि महानाट्यातले प्रसंग जे आहेत त्या अनुक्रमाने मी तुम्हाला सांगतो सुरुवातीला वंदन असेल नंतर अल्लाउद्दीन खिलजीचे देवगिरीवरील आक्रमण छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व त्यानंतर पाळणा रायरेश्वर मंदिरातील स्वराज्य स्थापनेची शपथ तोरणागडावरील लढाई त्यानंतर रांजेगावच्या बाबाजी पाटलाचा न्याय निवाडा सुप्यावरील छापा व मोहिते मामांची अटक छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म त्यानंतर महाराजांच्या आरमारची स्थापना जे की आज आपण मी प्रामुख्याने याचा उल्लेख केला की के आपला आजूबाजूचा परिसर हा समुद्र किनाऱ्यांनी वेढलेला आहे आणि या ठिकाणी सक्षम अशा आरमाराची स्थापना छत्रपतींनी केली आणि त्याच भागामध्ये आपण हा प्रसंग देखील त्याचप्रकारे दाखवणार आहोत की म्हणजे महाराजांच्या आरमाराची स्थापना त्यानंतर अफजल खान वध त्याच्यानंतर वीर शिवाकाशीत बलिदान पावनखिंडची लढाई लाल महालातील शाहिस्ते खाण्याची फजिती पुरंदरचा तह आग्र्याच्या कैदेतून सुटका वीर तानाजी मालुसरे कोंढाणा लढाई श्री शिवराज्याभिषेक सोहळा हा भव्य स्वरूपात असणार आहे त्यानंतर शिवरायांचे देहावसान त्यानंतर शंभू राजे नमस्कार सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तिथीप्रमाणे शिवजयंती भव्य सोहळा शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर अलिबाग यांनी आयोजित केला आहे गेले सत्तावीस वर्ष आम्ही शिवजयंती साजरी करण्याचा हा सत्तावीसवा वर्ष आहे या वर्षी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करून या पंचकुशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशे आणि मर्दानी खेळ कोल्हापूर पुण्या येथून येणारे मर्दानी खेळ यांच्या उपस्थितीत शिवरायांची भव्य मिरवणूक निघणार आहे त्यानंतर संध्याकाळी तालुक्यातील या विभागातील शिवप्रेमी जनतेसाठी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या वर आयोजित केलेला अरुणोदय प्रोडक्शन निमित्त आशिया खंडातील नाम नामांकित महानाट्य शिव शंभू शौर्य गाथा हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि प्रसारमाध्यमाच्या वतीने या तालुक्यातील शिवप्रेमी जनतेला हा कार्यक्रम पाहण्यासाठी संधी मिळावी म्हणून तुमच्या पत्रकारिच्या माध्यमातून मी जनतेला सांध घालत आहे की सतरा मार्चला छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्या वर प्रेरित झालेलं असे एक महानाट्य आहे आणि त्या महानाट्य पाहण्यासाठी सर्व तालुक्यातून आणि या परिसरातून आणि विभागातून जनतेने याचा लाभ घ्यावा एवढी मी सर्व शिवप्रेमी जनतेला विनंती करते जय हिंद जय जै महाराष्ट्र